नमस्कार, आर न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. अं, नगर परिषदवर आज अं, सुशील भाऊचा मोर्चा होता, बरोबर आहे?
हा, बरोबर बरोबर.
सुशील भाऊ, नेमकं काय झालं मग त्याच्यात?
कसं आहे, आम्ही गेलतो, ठाणेदार paratwada साहेबांनी काल आम्हाला बोलावलं होतं. साहेब म्हणे आपले गणपतीचे सण आहेत, कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून त्यांनी सांगितलं की सध्या तुम्ही शांततेत दहा दहा लोक जाऊन नगर परिषदमध्ये निवेदन द्या. म्हटलं चला ठीक आहे. त्यांचं ऐकणं कसं, अधिकाऱ्यांचं ऐकणं पहिल्यांदा ऐकून घ्यावं लागतं. आम्ही ऐकलं, त्या दहा लोक म्हणजे आमच्या धार्मिक आहे, ऐकून दहाचे पा पंधरा होतातच. मग आम्ही पंधरा वीस जण गेलो, निवेदन दिलं त्यांना. मग त्यांनी म्हटलं का हा मटेरियल आमचा नाही आहे, ते आमचा संबंधित नाही आहे ना, आमचा मटेरियल पण हा नाही आहे. म्हटलं ठीक आहे, नाही आहे तर नाही आहे. ते म्हणे तुम्ही संबंधित पीडब्ल्यूडी ला जा. इथं आलो, साहेब म्हणे आमचा मटेरियल हा आहे, ठेकेदाराला सांगतो म्हणे आम्ही उचलाले. आता आमचे मार्गदर्शक दिनू काका लक्ष्मण सिंग चंदिले यांच्या मार्गदर्शनाखाली तर आपण सर्व करूनच राहिलो. त्यांच्या नेतृत्वाखाली आपण मोर्चा काढला होता, त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आहे. सध्या आता इथं आलो आपण, असंच आपण पुढे चालत राहू. कारण की कसं आहे, आता त्यांनी सांगितले आजच्या दिव आजच्या तारखेत तो आपण म्हणजे ते गिट्टी तिथून थोडीशी आपण सरकून घेऊ, जेणेकरून तुमचा आमचा महाप्रसादाचा कार्यक्रम तिथं पारी लावण्यात येईल, असं त्यांचं म्हणणं आहे. शंकराच्या त्रिशूल महादेवाचं होतं तिथं उद्या जेवण आहे, ते म्हणजे मंडप टाकता येईल, असं सुव्यवस्था बिघडू नये असं म्हणून मला सांगता येते. त्यांची आज रातभरात नाही, आज दिवसभरात नाही संपलं तर मग उद्या आम्ही तयार आहोत इथं. साहेब काय झालं,
जर तुमचं आज मटेरियल नाही उठवलं, तुम्ही अधिक उद्या अधिक अधिक मोर्चा घेऊ.
नाही कसा आहे, हा फक्त एक पिक्चर आहे. आमच्या दिनू काकाचं म्हणणं आहे, दिनेश काका चंदिलेचा हा एक पिक्चर आहे म्हणते, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आहे. ट्रेलर अभी बाकी आहे. हे तर फक्त सनातनी हिंदू धर्माचे फक्त त्या achalpura बुंदेलपुऱ्यातले आले आहेत. बघा तुम्ही, फक्त बुंदेलपुरा सनातनी हिंदू धर्म का एवढासा थोडी आहे, एवढाच आहे काय, लाखो करोडोना भरलेले आहेत जे देवाला मानणारे आहेत. आम्ही असं नाही म्हणत, आमच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तेवढेच विचाराचे जेवढे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आम्ही कुठल्याच महापुरुषाला कोणाशीच तोलत नाही किंवा कोणाशीच वाढवत नाही. आमच्यासाठी सर्वच देव तेवढे जवळ जवळचे आहेत, तेवढे आमच्या देवाला आम्ही मानतो. तेवढेच महापुरुष जवळ जवळचे आमच्या तेवढ्या महापुरुषाला मानतो. सीधी गोष्ट आहे, आजच्या तारखेत नाही उठलं तर उद्या आम्ही इथं तयार आहोत. कारण कसं आहे, आम- त्यांनी सांगितलं तोंडी, मला तरी वाटते का ते करेल, नाही केलं तर मग तयारच आहे. दिनू काका सांगतील, कारण की आमचे मार्गदर्शन आहे.
आपल्यासोबत अं, दिनेश बुंदेले आहेत, मोर्चाचे आयोजक, बरोबर?
मैं दिनेश चंदेले. हम आठ महीने से यही काम कर रहे थे कि बस ये ऑफिस में जाओ, वो ऑफिस में जाओ, हमको कोई निदान मिल नहीं रहा था. अब हमारा शिक्षण भी इतना नहीं हुआ कि हमको कायदे कानून मालूम रहे. वो तो हमारे पास में नौजवान बच्चे Sushil raghuvanshi सरी के हैं जो धर्म को एक धार्मिक भाव से सोच करके आगे लेके चलते हैं. और उन्होंने हमको बताया कि काका तुम इतने कितने भी चक्कर काटेंगे हर ऑफिस के, तो हर ऑफिसर कुर्सी पे बैठ के बस हाँ मैं कर देता हूँ, यही आश्वासन हमको मिला.
पर कैसा है, कायदे को कायदे की जानकारी होना जरूरी है। हमारे भतीजे Sushil raghuvanshi, ये बच्चे ने हमको कायदे के तरीके से वहां तक के कैसा पहुंचना ये बताया। आज बहुत भारी मोर्चा था, आज कम से कम मोर्चे में हजार से पंद्रह सौ लोग रहते थे, पर हमने थानेदार साहब ने, परतवाड़े के थानेदार साहब ने बोले कि चैन से प्रेम पूर्वक दस बीस लोग जाओ, दस लोग जाओ, दे दो बस।
आपल्यासोबत अधिक पूजाताई आहेत, त्या काय म्हणतात ऐकू.
अब आश्वासन तो मिला है, जैसे अभी तक आश्वासन मिलते आए हैं कि हम उठा लेते हैं, हम सरकार लेते हैं, लेकिन आश्वासन और निष्कर्ष वो दोनों जरूरी है। ऐसा नहीं है कि आश्वासन आश्वासन मिले और अगर उस पर कार्रवाई भी हो और वो जितने जल्दी हो सके उतने जल्दी विवाद खत्म हो, ये कोशिश अपन कर रहे, प्रशासन ने भी करना चाहिए कि मतलब हमारा प्रशासन से बस यही निवेदन है कि आप हमारे, आप बोलते हैं हमको कोऑपरेट करो, तो जो आश्वासन हमको दिए जाते हैं वो आश्वासन पे जल्दी से जल्दी निष्कर्ष निकाले जाए।
आप क्या कहना चाहेंगे प्रशासन को क्या कहना चाहिए?